नमस्कार. विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधर मतदारसंघाच्या आत्ता उद्या आहेत. म्हणजे 3 मतदारसंघ आहेत टोटल 7 मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघांच्या पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या निवडणुका ह्या उद्या आहेत. तर त्याच्यासाठी जे पदवीधर आहेत आणि ज्यांना पदवी घेऊन 3 वर्ष झाली आहेत, 3 वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे, तो प्रत्येकजण या पदवीधर मतदारसंघात मतदान करू शकतो. विधानसभा आणि विधान परिषद असे 2 सभागृह आपल्या महाराष्ट्रात आहेत. तर विधानसभा सर्वांना सर्वश्रुत आहे, कारण तिथून आमदार निवडून जातो आणि 288 जागा आहेत. तशाच विधान परिषदेच्या 78 जागा आहेत. त्याच्या राहिल्या 14 जागा. 14 जागांमध्ये 7 जागा ह्या पदवीधर मतदारसंघात येतात आणि 7 जागा ह्या शिक्षक मतदारसंघात येतात. तर त्या 7 जागांपैकी आत्ता 3 जागांचा आता एक निवडणूक उद्या आहे. तर ती कशा स्वरूपाची असते, तर त्यांचीही कामं तीच असतात. आणि हे मतदारसंघ म्हणजे ज्या ह्या आमदाराचा जो कार्यकाळ असतो हा विधान परिषदेच्या हा 6 वर्षांचा कार्यकाळ असतो. त्याच्यानंतर एक तृतीयांश आमदार दरवर्षी निवृत्त होत असतात आणि तसंच नवीन आमदार निवडून जात असतात विधान परिषदेवर. तर अशा प्रकारची ही निवडणूक, तर ह्यात जे पदवीधर आहेत त्यांनीच मतदान करायचं आहे. आणि जे शिक्षक तर मतदारसंघ आहे, शिक्षक मतदारसंघ, त्याच्यात असतं की फक्त शिक्षक जे आहेत, जे ज्यांचा शिक्षकी पेशा आहे आणि ज्यांना 3 वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे, ते प्रत्येकजण त्याच्यात मतदान करू शकतात. आणि त्याच्यानंतर जे रिटायरमेंटनंतर 3 वर्षानंतर त्यांचा तो मतदानाचा हक्क काढू म्हणजे नाहीच होत. तर आत्ता जी मतदारसंघाची रचना आहे, तर काय करायला लागतं, कारण का ह्या ह्याच्यात उदासीनता असते किंवा तेवढं मतदान होत नाही, कारण ह्याच्यात पदवीधर मतदारसंघ तर पदवीधरच फक्त मतदान करतात. त्यामुळे मतदारांची संख्या कमी असल्यामुळे एक कोकण विभाग, आता मी माझ्या ह्याच्यात नाही तर कोकण विभाग, तर माझ्याकडे एका म्हणजे त्यांच्या उमेदवाराची एका पक्षाच्या राजकीय पक्षाच्या उमेदवाराची प्रत आलेली आहे. तर मी त्याच्यात दाखवतो, म्हणजे त्याच्यात काही त्याचा प्रचार करण्यासाठी नाही, पण त्याच्यानंतर आपण कसं मतदान करायचं आणि काय करायचं आणि कसं काय काय काळजी घ्यायची आहे आणि कसं कसं मतदान करायचं आहे. आणि हे मतदान EVMवर नाही, फक्त बॅलेट पेपरवर आहे. तर बघूया. ही एक प्रत माझ्याकडे आलेली आहे आणि हा एक उमेदवार आहे, तर त्याच्यात त्याने दिलं आहे की मतदानासाठी काय करावं लागतं, आपण ते बघूया. कारण यात काय कोणाचा प्रचार वगैरे करण्याचा काय प्रश्न येत नाही. मतदान करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. मतदान तुमचा हक्क बजावा. पदवीधर मतदारसंघातील या निवडणुकीत EVM machine नाही.
आणि त्याच्या नावावर त्याने म्हटलं आहे, मतदानाच्या दिवशी तुमचे ओरिजिनल फोटो, आयडेंटिटी प्रूफ बरोबर असणे आवश्यक आहे. मतदार यादीत तुमच्या नावाचं स्पेलिंगमध्ये चूक आढळल्यास ओळखपत्र दाखवून तुम्हाला मतदान करता येईल. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, मतदानाची तारीख ही आता 26 जून. आता मी हा व्हिडिओ बनवतो त्याच्यात 26 जून 2024, वेळ सकाळी 7 ते 10. मतदान कसे करावे? पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत पसंती क्रमांकानुसार, म्हणजे आता ह्याच्यात चार आहेत, चार जणांचं, तर ह्या उमेदवाराचं 2 नंबरला आहे नाव. मतदान केले जाते. ह्यात उमेदवारांनी आपल्या पसंतीचा क्रम द्यावा असे यालाच प्राधान्य असते. मोकळ्या जागेत एक आकडा लिहावा. हां, पहिल्या क्रमांकाचे मत देणे बंधनकारक. मतासाठी मतदान केंद्रावर अधिकृत पेन असतो, तोच द्यायचा. मतपत्रिकेची नीट घडी करा. हे करू नका. आपल्या पसंतीच्या उमेदवाराच्या अन्य काही लिहायचं नाही. तर अशा सगळ्या गोष्टी त्यांनी ते लिहिल्या आहेत. मग आता काय एक महत्त्वाचं म्हणजे काय करतात हे, म्हणजे ही निवडणूक कुठच्या तत्वांवर निवडली जाते? तर NEF transfer structure, NEP राबवण्यासाठी प्रशिक्षण. आता ह्या उमेदवारांनी काय काय दिले ते बघूया आपण. प्रत्येक शाळा ग्रीन स्कूल, स्पर्धा परीक्षेत उमेदवारांसाठी, पदवीधर शिक्षकांसाठी सेवा योजना, सेवा व पदोन्नती, पदवीधर शिक्षकांचे वेतन प्रश्न, पदवीधर धारक शिक्षकांच्या अन्य समस्या, त्याच्यानंतर जुन्या पेन्शन योजनेसाठी प्रयत्न, कृषी आधारित उद्योग व्यवसाय, एकात्मिक मध धोरण, मत्स्योद्योग धोरण, कोकण म्हटलं की मत्स्योद्योग, कोकण वैयक्तिक वैधानिक विकास महामंडळ, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर्स आणि अनुभवी मार्गदर्शन साखळी, शासकीय इमारतीची सुविधा, पर्यटन व्यवसायाची वृद्धी. आणि मग त्याने आपलं म्हटलं आहे की आम्ही त्याने स्वतःचा प्रचार केला आहे. तर अशा प्रकारे ही निवडणूक होते. तर आपण सर्वांनी ह्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भरघोस मतदान करूया आणि आपल्याला आवडणारा जो उमेदवार आहे त्याला निवडून देऊया.